शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपल्याकडे जे उपलब्ध गांडूळ खत, शेणखत आणि कंपोस्ट खत आहे त्याची गुणवत्ता कशी वाढवावी? तर मित्रांनो, स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या वेस्ट डिकंपोजर, व्हॅम, ट्रायकोडर्मा आणि इकोफंगी या चारही औषधांचे दोनशे लिटर द्रावण आपण आपल्या शेणखत व अनुक्रमे इतर खतांवर ओतून घ्यायचे आहे. एका आठवड्यानंतर तो शेणखताचा थर आपल्यास वर खाली पालटायचा आहे. ही प्रक्रिया एकूण चार वेळा महिन्यातून करायची आहे. मित्रांनो, तीस ते पस्तीसाव्या दिवशी आपल्याला बारीक झालेले, कुजलेले, जीवाणूंचा खजिना असलेले शेणखत उपलब्ध होते. हे शेणखत उच्च जीवाणू, बहुकारी जीवाणूंचा खजिना असून शेतीत अल्प प्रमाणात लागते आणि उत्कृष्ट परिणाम देते. तरी आपणही स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्या व्हॅम, ट्रायकोडर्मा, वेस्ट डिकंपोजर, इकोफंगी बी या औषधांचा शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खतासाठी वापर करावा. धन्यवाद.